92 आहे ना?
अरे 110 घेतली, 100 घेतली.
28.
29.
लय लय काय गाड्या पण आल्या सगळ्या.
तर मित्रांनो पाहू शकता आपण बीडकरांचा उत्साह खूप आहे. आज high speed चाचणी झालेली आहे आपल्या बीड रेल्वे स्टेशनवर आणि पहा किती गर्दी आहे. तर अशा प्रकारे आहे सर्व ट्रेन आहे पूर्ण.
या बसा, मजा करा, एकदा बसा,
एकदा बसून बघा.
अयोध्याला जा डायरेक्ट.
तर इथे जेवणासाठी सोय केली ती सर्वांच्या.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने पहा बीडच्या स्टेशनवर खूप गर्दी झालेली आहे आणि हे सर्व शूट केलेलं आहे आपण. तर बीडकरांचा उत्साह खूप आहे आपल्याला ट्रेन पाहण्यासाठी आणि खूप अशी प्रचंड गर्दी झाली होती आपल्याला. आपण पाहू शकतो माझ्या पाठीमागं खूप मोठी गर्दी आहे आपल्या बीडच्या स्टेशनवर. पहा, इथं बसण्याची पण सगळी सोय केलेली होती सर्व. हो, सर्व काही शूट केलेलं होतं आपण. मित्रांनो, पाहू शकता माझ्याकडे आज जी high speed ट्राय झाली ती ही ट्रेन आहे. 120 ते 130च्या स्पीडने ट्राय झाली होती. आपण पाहू शकता ही पाठीमागं ट्रेन आहे आणि ह्याला दोन इंजिन आहे. एक या साईडने एक लावलेला आहे आणि एक पलीकडच्या एक साईडने इंजिन लावलेला आहे. आणि खूप अशी गर्दी आहे बीडच्या स्टेशनवर पाहण्यासाठी. तर सध्या बीडच्या रेल्वे स्टेशनवर खूप मोठी गर्दी होती ना. आता सध्या आपल्या ट्रेन आपल्या बाजूला उभा आहे आणि आता ही थोड्या वेळात निघणारच आहे. एक साधारणतः 1-2 तासात निघणारच आहे इथून. आणि सर्वात जलद गतीने म्हणजे 120 ते 130च्या स्पीडने आपली इथं high speed ट्राय झाली होती आज बीडमध्ये. माझ्या बीडचं रेल्वे स्टेशन आहे आणि ही इथं आपल्या बाजूला ट्रेन उभा आहे. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.